तर ऑडियन्स बघून काय वाटतं मित्रांनो तुम्हाला सांगा. अजून ऑडियन्स आपला येतोय बाहेरून, चालूच आहे एक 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 यायला. हे बघ, जावा आतमध्ये बसा, जावा, जागा दिलेली आहे तिथं जावा. आमचे खास तुम्हाला सांगतो बाहुली आणि बाहुलीचे पप्पा ऑल फॅमिली आलेली, आपली फॅमिली अशी बसलेली आहे पुढे, दाजे ताय पूजा ताय आणि असं ऑडियन्स बघितलं का?
मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे. मी काकांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते.
हा, आपल्या कार्यक्रमाचं पूर्ण मी नियोजन आज तुम्हाला दाखवणार आहे. इकडं आपला कार्यक्रम आहे, इकडं अशा लाईनीने गाड्या उभ्या राहिल्या, ते समजे पब्लिक आतमध्ये गेलेलं आहे. तिथं असं पोस्टर लावलेले आहेत, बघितलं हे तर असं पोस्टर आणि तिकीट द्यायला हे तर आहे ते सारे जण. तर चला ओमन मी पुढं आलो. तर हे पूर्ण आहे गदिमा सभागृह जे बोललो होतो मी तुम्हाला ते, तर सिस्टीम अशी केलेली इकडं बघा.
V sixteen.
<laughs> हे सिस्टीम the folk कलाकार एक मंच कला अनेक. घ्या घ्या. तर इकडं आपले हे इथं जे ठेवलेले आहेत पाठीमागे, इकडं मॅडमला ठेवलेले आहेत इकडं ते करण्यासाठी, चेकिंग करण्यासाठी प्रत्येकाला पास आहे का काय आहे. बाकी गेटवर ते आहे आपले कार्यकर्ते असे समजा येतं इकडं. तर चला चालू आहे आतमध्ये. कार्यक्रमासाठी पब्लिक बाहेर आहे इकडं, एक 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 जण प्रत्येक जण आतमध्ये सोडते ते. काय भैया, अरे तिकिटासाठी आतमध्ये बाहेर गर्दी या, बघितलं का?
बकेट दूध मशीनचे ना निर्मिती.
होय मित्रांनो, आतलं तुम्हाला नियोजन दाखवतो मी. इकडं आपले मुकरंद सर कृष्ण पण आलेले आहेत. तुम्हाला माहित नसेल दोन हजार सतरा अठरा रो साली आम्ही समजे फॅमिली एकत्र होतो, जेव्हा आम्ही बारामती नव्हतो तेव्हा ही समजे आपण एकत्रच असायचा. कसं वाटतंय आज?
एकदम मस्त.
कुठं असताय सर तुम्ही? काय
बांबुरेला.
तुम्ही
त्यांनी बांबुरेच्या पलीकडे.
बाबुरेच्या
बारडगावात आहे ते का?
बरं चला आता चला आतमध्ये जाऊन येऊ आपण. चला आतमध्ये आलोय मी आता. तर इकडलं नियोजन दाखवतो तुमचं. इकडे बघा असा टेज आहे, अजून काय पब्लिक आहे आतमध्ये सोडलेलं नाही. बाहेर तुम्हाला आता मी पब्लिक दाखवलं कितीतरी आहेत. इकडे आपले बॉन्सर पण आले, बघितले का? पैलवान इकडे आहेत ना बॉन्सर एजन्सी.
एके बाउन्सर एजन्सी.
हा तुमचीच आहे ते ना समजे, बघितले बघितले मी रील बॉन्सर एजन्सी.
आपली आप
आणि इकडं समध्यांचा डॉन इकडे बघितलं मॅडम तर आहेच येऊन बसले त्या मॅडमने लय मेहनत घेतली बरं का. समजा नियोजन मॅडमने लावलेलं आहे इकडं. आत आतमध्ये आता दरवाजा उघडला की समजा गच्च बनतंय, विषय नाही. हे समजा माईक युको पिको समजा लावून घ्यायला लागतोय इकडं. समजा आपले कलाकार आले, चला तुमचे बरेच ओळख करून देणार आहे मी आता.
हा चला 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 पकवाजवाले.
बघितलंय आमचे छोटे डॉन बसलेत इकडे. छोटे डॉन काय चालू आहे नियोजन काय नाही?
हॅलो, चला
होय, हा हा.
संबळवाले.
तर इकडं पूर्ण हा मिक्सर आहे. मिक्सरच का सेट? हा मिक्सर आहे. तर ह्याच्यावर समजा लाईट सिस्टीम आहे, पुण्याची आपली लाईट सिस्टीम आहे समजा हे. आणि इकडं पण आहे आतमध्ये आर्गन वगैरे हे ते समजा ह्यातनं समजा होणार आहे.
चला, हा बोला. हा चालेल, झोंबडे सर खाली गेले.
चालली जरा पळापळ आता जरा मी हे व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
स्वप्नीलचं काय चालू आहे? समजा व्यवस्थित नियोजन लावा, काय जमतं ठीक आहे, करा.
येस येस.
ओके ओके ठीक आहे.
हॅलो.
तर इकडं आपले समजे आपले हे बाउन्सर आहेत. तर इकडं आपल्या कार्यक्रमासाठी पब्लिक आहे.
चला कर्टन,
<coughs> चला तिकीट देऊन
चला चला चला.
चला कर्टन द्या.
हम्म थांबा.
हे आतमध्ये बघितलं अशी गर्दी आहे आतमध्ये.
थांबा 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 थांबा.
चला त्या रोपापाशी उभा राहा.
चला
हा फक्त फक्त
हा गेले गेले. चला रोपापाशी उभा राहा.
चला चला चला. ही अशी गर्दी.
चार. हा एक.
चला बाजूला सर.
हा आहे.
चला
पुढे. हा किती?
आमचे सहा आहेत, पण आमच्या नावे आता चौघ झालं,
सहा ना?
हा सगळ्यांना माईक भेटतील.
दोन बाकी आहेत.
बरं चालेल, तसं त्यांना सांगा.
परत येईन मी माघारी. त्यांना.
हा ठीक.
ओके चला आता अं, झोंबडे सर
दोनशे पलीकडून दाखवा.
अं, पखवाजला माईक दिले तुम्ही, बासरीला पण दिला.
चला असे तीन दरवाजे आहेत. तीन दरवाजे, दोनशे वाले तिकीट वेगळे, पाचशे वाले वेगळे, शंभर वाले वेगळे.
आता फक्त संबळ माईक राहिला आणि आत चेक करा.
तिकडं पाठीमाग. हा दोनशे पाठीमाग दोनशे
आणि हार्मोनियमला, दोन्ही हार्मोनियमला अं, दोन माईक लागतील अजून.
केले की.
हा चला ठीक आहे.
स्टँड आहे. हा स्टँड माईक भेटतील.
बाळासाहेब आणि क्लासमेट अयो
हा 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 ठीक आहे, हार्मोनियमला आहे.
दोन ए जुनं जोडीदार क्लासमेट आहे समजे.
झोंबडे सर तुम्ही पण माईक चालू करा,
मग
हे सोन
थोडी कल्पना द्या.
काय चालू आहे काय नाही,
काय नाही बाबा,
काय कॉल फील नाही काय नाही बाळवला का काय
जुना दोस्त ही बाळ.
टाकतो हळू, जुनं फोटो टाकतो.
I S I मसाल्याची तुझी लई ऍड भारी बघतोय आम्ही. काय
बघताय ना बाजार बघत राहावा.
हा चालतंय.
जाताना मसाला दे थोडा थोडा, म्हणजे
गावाकडे काय मसाला घेऊनच यायला लागेल आता जाताना.
मसाला देणार की त्याला काय.
पाहिजे थोडा थोडा मसाला तो पुढे एक एक.
हो तिकडलं तिकडलं दरवाजा उघडला, तिकडले लोक यायला लागले. इकडलं आपलं समजा नियोजन बघितलं, समजा असं नियोजन लावून घेतलेलं आहे पोरांनी.
हे तिकडे ठेव.
हो मग
काय नाही चाललंय नियोजन, बघतोय कसं चाललंय.
होय चालू दे चालू दे, काय नाही अडचण.
आपू सर बघा, आपू सर
हा वाजवा वाजवा तुम्ही वाजवा.
आपू सर भेटलो की, आपू सरला पण भेटलो की. आपू सरचं झालं काय नाही, व्यवस्थित होऊ द्या काय.
एक झोंबडे सर.
हम्म. हो ना, हा आशीर्वाद काय नाही. अयो बाबा काय
आहे का नाही ओळख?
हा चला वाजवत राहा, वाजवत राहा.
आहे की येणार काय, क्लासमेट आहे, क्लासमेट आहे. समजा जुनं गँग आहे आपलं हे कॉलेजचं, माहिती आहे मित्रांनो.
एक मिनिट हा वाजवा.
हा पहिल्यापासून हे केलेलं आहे आपण.
अयो.
राम राम.
कणिक लावायची का त्याला अजून तुम्हाला?
चांगलं करा. कुठे गेला हे बाकी संधी सोडली बाबा आतमध्ये थांबून घेतली होती, दरवाजा उघडायला लावलं.
मापात आहे का? ओके ओके हा तर वाजवा.
कारण काय अं, थांब घेऊ दे की म्हणलं आतमध्ये आपल्या लोकांचा अंदाज कळन म्हणलं.
थोडा थोडा बेस सर अजून.
दोनशे वाली पाचशे वाली समधी सोडली मी.
किती जण आले आता?
लय भरलंय गच, लय बाहेर गर्दी हाय ती लय ती ऑडियन्स भरपूर
दाखव बरं.
हा चाट बघा.
आहे समधी. अं, मस्त रॅप सॉन्ग आहे बघा स्पेशल इकडे.
ओके, the folk कलाकार.
The folk कलाकार. हा चालू इकडे. अं, काय इकडे
चला अं, पकवाची चाट.
इकडलं नियोजन दाखवतो मित्रांनो तुम्हाला. अं, हे आहेत अं, दोन हजार सीट आहे ते सारी. तर पब्लिक दाखवतो तुम्हाला. तर अं, यायला लागले ती आता शिक अं, आतमध्ये सोडले ती शंभर दोनशे आणि पाचशेवाले तिकटं सारे. हे पुढं एकदम व्ही आय पी एकदम पाठीमागं दोनशेवालं, पुढं पाचशेवालं एकदम शंभरवाली पाठीमागं.
धूम धूम बघा धूम. हा धूम वाजवा.
अजून मोठ्या मोठ्या टीमा यायच्या त्या.
हा, वाजवा कंटिन्यू करा तुमचा. हा वाजवा, दोन्ही पण वाजवा आता. बघा स- चाट आणि धूम एकदा दोन्ही पण वाजू द्या.
ढोल आहे ढोल, इथं ढोलकी आहे, इथं तबला आहे. हाय, कसे आहेत सगळे? आज द फोक कलाकार शो आहे.
चालू करा चाट आणि धूम.
आज the folk कलाकार शो आहे. सगळे टीम आहे, सगळे ऑल टीम आलेले आहे. बारामतीकर अं, आज खूप खूप मोठ्या खूप मोठ्या संख्येने पण आम्हाला सपोर्ट करतात.
हा आपले सर चाट आणि धूम.
खरंच thank you so much. आज तुमच्या आशीर्वादामुळे आज तुम्ही सगळे आलात, अं, हेच अं, आमचं भाग्य आहे. असाच सपोर्ट करा शेवटपर्यंत.
माणसाला हसणं म्हणजे जीवन वाढतं.
क्या बात आहे.
हा, तुमच्यामुळे एक माणसाला ऊर्जा येते.
जुमाडे सर साठ साठ
चला चला बाकीचं सारं नियोजन लावून घेतलेलं आहे.
पकवाची चाट आणि धूम एकदा.
आपाची पळापळी चालू आहे काय इकडं समजा.
थांबा, बाकीच्यांनी कोणी वाजवू नका.
नमस्ते. तर चला इकडं पण सर आलेले आहेत इकडं. अं, काय दोन शब्द
काय आता होईन कार्यक्रम चालू आता सात वाजल्यात.
हा पकवाज
करायचं बघायचं पब्लिक किती
पब्लिक बी आले भरपूर.
पकवाज कलर निळा आहे चाटीला आणि इकडे लाल आहे
आहे ना. पब्लिक आले
एवढी छोटी.
मध्ये जॉईंटला.
जुने
अगं तू सेंटरला
चाटीला
पडशील पडशील
बस इथं,
चाट चाट
दाबाने
नंतर काय जायचं पुढे जा.
फक्त पकवाची चाट वाजवा.
हा.
फक्त स्टार्टिंगला जेव्हा बसशील ना, तुझं
म्हातारे हा
हा, बसून नाहीये.
काय बसून उभं राहून काय किती जागा घेणार आहे स्टेजवर?
हा
जागा किती घेणार?
बाकी तिकडं व्यवस्थित सोय वगैरे केलेली समजा. चला आपली फॅमिली किती आली काय तुम्हाला सारं दाखवतो. हे बस आपा व्यवस्थित.
का वर घेऊ आज?
हा दाजी दाजी कसं नियोजन आहे काय कसं आहे?
एकदम मस्त पैकी.
आतमध्ये जाऊन आला का नाही?
आतमध्ये जाऊन आलो मग.
संध्या कलाकारांची गाडी घेऊन आलो. म्हणजे संध्या अं, जुनी टीम आली आपली.
हा गाडी. हम्म.
माझे माझे क्लासमेट जेवढे होते ना तेवढं जे आम्ही पहिलं कॉलेजला शिकवत होतो, फेस्टिवल घेत होतो सोलापूर जिल्ह्याचं समजा, अख्खी पोरं आले ती.
मस्त एकदम नियोजन. हा हा. हा हा. सगळे सगळ्यांची गाठी घेतली मग
अं, समजायची गाठी मी पण घेतली आलो. आता बसवले पोरा पोरी बाय आपले कुठे आले त्या काय
हा, मस्त चाललं नियोजन. हा. अजून आहेत मागच आहेत ते, येतात सगळी.
लय आडमुठ आहे ती घरची उलट पुढं पाहिजे.
नाही, येते येते आता. त्यांना सांगितलं लवकर यायला, पण ते काय अजून येत.
तर हे आपली समधी पूर्ण टीम आहे.
जे आपलं काम आहे, जे आपली कला आहे, त्याला न्याय देऊन तितक्याच ताकदीनं.
किती वेळ झालं चलतंय माहितीये का?
पोरी पण चलत होत्या.
पोरी काय म्हणतात, ताई तुम्ही कुठं चालवलंय नक्की?
पोरी पण काकाला बसत नव्हत्या.
कुठं चालवलंय हुकवचं आणि तुम्ही आम्हाला रातभर फिरवत बस.
ठेवलेलं. जावा जावा लवकर, मी पाण्याचा बॉक्स आणाय चाललोय आम्ही. जावा तिथं बसा. हा जा प्रियंका, हा जा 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 तिथं राणीपाशी बसवा पुढं.
ते सगळ्या रस्त्याने चलते, काकालाच बसत
जावा आतमध्ये.
ओम कुठे आहे?
हा ओम आहे तिथं बसला, जावा आतमध्ये गच भरलंय.
ओम तुमच्या बरोबर होता.
हा हा जा की, जाऊ द्या, जाऊ द्या, जावा. मी पाण्याचा बॉक्स आणतो. हा जाऊ द्या, बसा. चल बोल्या. इथलं गर्दी अशी लागते बघितलं हो का. समजा गाड्याच जिथं बघ तिथं अशा गाड्याच लावल्यात समजा आपल्याशिवाय. बघितला बाबा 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 हो का हो का. समजा गाड्या नुसतं हाऊसफुल आहे हो का. समजा गाड्यात लांब तिथपर्यंत गाड्या आहेत. समजा ही गाडी आपल्या कार्यक्रमाच्या पब्लिक आल्याला बघितलं. इकडं असं नियोजन आहे. मग इकडं गाड्या व्हायलाच. चल बोल्या, आम्ही पाण्याचा बॉक्स आणायला चाललोय, कारण की इकडं पोलीस डिपार्टमेंट येणार आहे समजा, डी वाय एस पी साहेब येणार आहेत, तर काय व्ही आय पी लोक येणार आहेत, काय पुढारी लोक, समाजसेवक येणार आहेत, तर त्यांच्यासाठी पाण्याची सुविधा. बोल्या मी चाललो. बॉक्स घेऊन निघालो बघा आम्ही. बारामतीचं वातावरण बघितलं का, बघू शकता तुम्ही. हे बारामतीमधला आपला शो या एक मंच कला आणि एक असा हा शो बघितलं का. दुर्गा मावका रडतोय, मला बघू द्या.
आजच्या कार्यक्रमासाठी विशेष धन्यवाद. वरती यावं.
इकडे आता सत्कार चालू आहेत मित्रांनो. सत्कार झाले की थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
सन्माननीय रवी शिंदे साहेब, खरं तेच हॉटेलचे सर्वेसर्वा. सन्माननीय प्रतापबाबा पागळे, आपल्यालाही विनंती आहे की आपण मंचावरती यावं. आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्या कार्यक्रमाची दीपप्रज्वलन करून सुरुवात करावी.
विशेष खोल आहे. हा आणि अं, इकडं पण अं,
दरम्यान होत आहे आणि लगेचच आपल्या कार्यक्रम.
तर अं, गीत झालेलं आणि पब्लिकच्या अशा टाळ्या लागतात मित्रांनो बारामतीमध्ये. तर ओपनिंग झालेलं आहे, तर अं, बघूया आपण. मस्त आहे बाळा. इकडे काय तुझं नाव? नाव सांग. हा, छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, मस्त मस्त.